इयत्ता 11वी अर्थशास्त्र या विषयातील विभाजनाचे मूल्य ह्या प्रकरणातील आज आपण खंडित श्रेणी दिली असता शतमक काढणे ह्या घटकाची माहिती अभ्यासणार आहोत. यासाठी आपल्याला एक उदाहरण ह्या ठिकाणी दिले आलेलं आहे आणि आपल्याला 25वे शतमक काढायला सांगितलेले आहे. त्यासाठी उदाहरण पहा, खंडित श्रेणीचं उदाहरण आहे. त्यामध्ये गुण आणि विद्यार्थी संख्या दिलेली आहे, गुण दिलेले आहेत आणि त्याच्या संदर्भात संबंधित विद्यार्थी संख्या दिलेली आहे. जेव्हा अशा पद्धतीने उदाहरण दिलं जाईल ते आपण उभ्या स्वरूपातील कॉलम तयार करून त्यामध्ये पहिला कॉलम आणि संख्येचा दुसरा कॉलम जो फ्रिक्वेन्सीचा असतो तो आणि त्यावरून आपण संचित वारंवारता काढत असतो. गुणांचा कॉलम जर आपण पाहिला तर गुणांच्या कॉलममध्ये गुण आणि त्याच्यासमोर विद्यार्थी संख्या लिहून झाल्यानंतर संचित वारंवारता काढली जाते. आतापर्यंतच्या उदाहरणावरून आपल्या लक्षात आलं असेल संचित वारंवारता कशा पद्धतीने काढली जाते. जेव्हा आपण दिलेल्या संख्येच्या संदर्भात संख्या ह्या ठिकाणी घेऊन पुढची संख्या त्यामध्ये मिळवली जाते, अशीच आपण एक एक संख्या यामध्ये मिळवत 25मध्ये 25 मिळवायचे, 52मध्ये 15 मिळवायचे, 67मध्ये 12 मिळवायचे, ही संख्या आपल्याला मिळते आणि तिला आपण n असं म्हणत असतो. ही संख्या काढून झाल्यानंतर आपण सूत्र वापरणार आहोत. शतमक काढण्याचं सूत्र आहे PK बरोबर K कंसामध्ये n + 1 भागिले 100 च्या पदाचे मूल्य. K ची किंमत म्हणजे ज्या नंबरचं सांगितले त्या संदर्भातील नंबर 25 नंबरचं सांगितले म्हणून Kच्या ठिकाणी 25 टाकलेत. यांची किंमतही आपण या ठिकाणी लिहिली आणि सूत्र जसेच्या तसं तयार केले. कॅल्क्युलेशन केलं कंसातलं जर आपण तर 80 भागिले 100 होतील. त्यानंतर यांचा भागाकार केला, 100ने 80ला भागलं तर उत्तर येतं 0.8 च्या पदाचे मूल्य. गुणून घेऊयात, गुणलं तर गुणाकार येतो आपल्याला 20. ही संख्या कोणत्या गटात येते ती आपल्याला शोधावी लागते. 20 ही संख्या 27च्या संचित वारंवारतेत येते म्हणून 27च्या संदर्भातले मूल्य आपलं उत्तर आहे. म्हणून 25वे शतमक P25 बरोबर 03 गुण. अशा पद्धतीने खंडित श्रेणी दिली असता आपल्याला शतमक काढायचं आहे. ज्या नंबरचं दिलं जाईल त्या नंबरचा क्रमांक टाकून एकूण नगसंख्या n ची किंमत टाकली की सोडून जे संचित वारंवारता मिळते त्याच्या संदर्भातलं मूल्य आपलं उत्तर असणार आहे. अशा पद्धतीने एक 5-6 स्टेपमध्ये आपल्याला हे उत्तर काढता येतं. चला तर मित्रांनो, आपल्या शतमक काढण्याची पद्धत लक्षात आली असेल असं गृहीत धरूया आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.